शासकीय धान खरेदी केंद्रात चांगला भाव मिळेल या आशेने गोंदियातील जिल्हा मार्केटिंग फेडरेशनच्या शासकीय धान खरेदी केंद्रात अनेक शेतकऱ्यांनी धान विक्री केली. धान खरेदी केंद्र सुरू होऊन महिना उलटला तरीही अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे आलेले नाहीत.
15 दिवस या एक महिन्याच्या पूर्वीच मी धान टाकला आहे, पण ते पैसे माझे अजून बी आले नाही. आता पैसे मी कुठून आणू?
हो, आम्ही करीब झाला एखाद महिना आम्ही धान्य वगैरे टाकलेलं आहे सोसायटीला, तरी शासनाने आजपर्यंत आमच्या पेमेंट आमच्या खात्यात नाही टाकलेलं आहे. तरी आम्ही सरकारला अशी विनंती करतो की लवकरात लवकर आमच्या पेमेंट आमच्या खात्यात जमा करावे. त्याचप्रमाणे आमचे बरोबरचे किसान आहेत, त्यांना हे पुष्कळ अडचणीत आहेत. तर शासनाने आमच्या पेमेंट आम्हाला लवकरात लवकर आमच्या खात्याला जमा करावं.
शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी दर मिळू नये यासाठी शासनाची एजन्सी म्हणून जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळ शासकीय धान खरेदी केंद्रावरून धान खरेदी करते. यंदा खरेदीला महिनाभर उशिराने सुरुवात झाली, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी गरजेपोटी हमीभावापेक्षा कमी दराने खाजगी व्यापाऱ्यांना धानाची विक्री केली. या धान खरेदी केंद्रावर एका दोघा शेतकऱ्याचे नव्हे तर सुमारे 16,000 शेतकऱ्यांचे 128 कोटी रुपयांचे चुकारे थकले आहेत. 5,59,000 क्विंटल धान खरेदी झाली असून लवकरात लवकर खात्यावर पैसे जमा करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.